अगदी सोप्या पद्धतीमध्ये ज्वारीचे पापड बनवून दाखवणार आहे. पापड बघू शकता किती मोठा फुललेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. त्याच्या आधी पापडाचा आवाज तुम्ही ऐकू शकता. पापड तळून झालेले आहे बघा. अजिबात तेलकट पापड होत नाही. चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. मी कल्पना तुमची अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला एक टोकरीला मी कपडा बांधून घेतलेला आहे. साडी बांधा किंवा ओढणी बांधा, काही पण सुती कपडा बांधू शकता. त्याच्यामध्ये आता आपल्याला आहे ना इथे ज्वारीची आपण भाकर बनवतो ना तेच पीठ घेतलेलं आहे मी आणि ते आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, कारण का ज्वारीचं पीठ आहे ना भाकरीचं पीठ जाड असतं. चला आपण आता इथे ना पीठ जितकं पाहिजे तितके आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता हे बघा गाळून झालेलं आहे हे. चला आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला हे पीठ मोजून बघायचं आहे. आता एकाच भांड्याचं माप घ्यायचं आहे, कारण का त्याच भांड्याने आपल्याला पाणी पण मोजून घ्यायचं आहे. एक वाटी भरलेलं आहे बघू शकता. आता मी थोड्या क्वांटिटीमध्ये दाखवते, तुम्ही याच्यापेक्षा डबल टिबल असं घेऊ शकता. चला इथे बघा अजून अर्धी वाटी भरलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी आपलं इथे पीठ भरलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, गॅसवरती ठेवलेलं आहे कुकर. याच्यामध्ये थोडासा ओवा, जिरे, तीळ आणि मीठ घातलेलं आहे. पण ओवा आणि जिरे थोडंसं अबडधोबड खलबत्त्यात कुटलेलं आहे. पाव चमचा पापडखार घातलेला आहे, पाव चमचाला कमी हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा अख्ख्या लाल मिरच्या खलबत्त्यात कुटून घातलेल्या आहे. चला इथे बघा उकळी आलेली आहे, खळखळून उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पीठ बघा ह्या पद्धतीने असं पसरवून टाकायचं आहे. आपल्याला लगेच लाटण्याने घेरायचं नाही. हे बघा चला असं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये मी इथे खिशी घेतलेली आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं तर आपण आता लाटण्याने असं गोलाकार फिरवू. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. आता एकदम परफेक्ट असं माप सांगितलेलं आहे तुम्हाला. आता इथे काय करू आपण, मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला झाकण लावून 5 मिनटं असंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर 10 मिनिटानंतरच आपल्याला झाकण उघडायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वाफ आहे ना भरपूर अशी साठून राहते आणि पीठ पण खूप छान असं फुलतं.
आणि शिजल्या पण जातं. हे बघा, खूप परफेक्ट असं पाण्याचं माप झालेलं आहे. अजिबात मी तेल वगैरे बघा याच्यामध्ये टाकलं नाही, तरी खाली पण कुकरला आपलं करपलं वगैरे नाही. चला ताट घेतलेलं आहे, कपडा घेतलेला आहे ओला करून. आता याच्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे मी. आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लगेच घालू नका, कारण का ते खूप गरम असतं. हे बघा, अजिबात भांड्याला लागलेलं नाही, सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना हे मळून घ्यायचं आहे आणि कपडा ना ओला करून घ्यायचा. हे बघा, असं मळून घ्यायचं आहे. खूप छान सॉफ्ट आपलं पीठ तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही कुकरमध्ये केल्या तर. चला इथे बघा पीठ मळून झालेलं आहे, ताटामध्ये काढून घेते. आणि आपल्याला हे पीठ आहे ना एक त्याच कुकरमध्ये ना ठेवून द्यायचे झाकून, म्हणजे ते गरमच राहील. एक ताट घेतलेलं आहे, ताटावरती प्लास्टिकच्या पेपरला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपल्याला पीठ गोळा घ्यायचा एक छोटासा असा आणि हातावर परत असं प्रेस करून घ्यायचा. इतकं छान पीठ आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. आता इथे मध्यभागी ठेवलेलं आहे, वरून पण एक प्लास्टिक ठेवलेलं आहे. आता याच्यावर आहे बघा, आपल्याकडे आहे ना मशीन नाही, त्याच्यामुळे मी ना इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाट आपला खूप जड असतो. या पद्धतीने प्रेस करायचं. पापड बघू शकता किती छान झालेलं आहे. वरचा पेपर काढून घेतलेला आहे. चला दुसरा पण करून दाखवते. परत बघा पिठाचा गोळा घेतलेला आहे, मध्यभागी ठेवलेला आहे, वरून पण प्लास्टिक ठेवलेलं आहे आणि प्लास्टिकला आपल्याला पहिल्यांदाच तेल लावून घ्यायचं आणि पोळपाटाने आपल्याला वरून प्रेस करायचं असं. हे बघा, चला सगळे पापड ह्या पद्धतीने करून घेते आणि खूप छान पापड होतात, तुम्ही नक्की करून बघा असे. आता मी एक दिवस घरामध्येच पंख्याखाली सुकत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. हे बघा, आपण अजिबात जास्त तेलाचा वापर केला नाही आणि खूप सोपी पद्धत आहे. जे आपण ज्वारीच्या भाकरीचं पीठ घरी भाकरी बनवतो ना त्याच्यापासूनच हे पापड केलेले आहे आणि खूप छान फुलतात, तुम्ही बघू शकता. थोडे तरी तुम्ही करून बघा. चला सगळे पापड ह्याच पद्धतीने मी करून घेते. आणि हे बघा इतके पापड मी केलेले आहे आणि आता उन्हामध्ये ते वाळवून घेते.
बघू शकता, हे बघा, छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे, कारण का वाळल्यानंतरच पापड छान फुलतो. हे बघा, सुंदर झालेले आहे. चला आपण आता तळून बघू किती मोठे फुलतात ते. तेल गरम झालेलं आहे का नाही बघायचं पहिले, हे बघा, त्याच्यानंतरच पापड टाकायचा. बघू शकता इथे तेलामध्ये टाकल्या टाकल्या पापड किती मोठा फुलतो तो. हे बघा, चला करून बघा तुम्ही पण, खूप सोपी पद्धत आहे. आणि आवडली ना रेसिपी तर लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. चला त्याच्यानंतर आहे ना नवीन एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल पुढे पण. व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.